लग्नानंतर मलाही असं वाटलं होतं जॉब करावं. एक दोन ठिकाणी मी इंटरव्ह्यू साठी गेले, पण दोन कॅन्डिडेट साठी जर 100 मुलं इंटरव्ह्यूला आले आणि त्यातून जर दोन्ही जरी सिलेक्शन होणार आहे आणि तिथं माझं नाही झालं, तेव्हा मी हे लक्षात घेतलं की आपणच ही जर इतर महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला, उपलब्ध करून द्या. तुमच्या गावात जो व्यवसाय असेल, पापड उद्योग असेल किंवा अजून काही जे व्यवसाय असतील तर ते व्यवसाय करा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. नवीन नवीन ठिकाणी आपण भेटी देत असतो. ज्या ठिकाणी जगावेगळं काहीतरी असतं त्या ठिकाणी आपण जातो, पाहतो, तुमच्यापर्यंत ते पोहोचवण्याचं काम करतो. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत चित्तळवेडे गावामध्ये, अकोले तालुका, जिल्हा अहिल्यानगर. तर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. दिशा युनिफॉर्म म्हणून एक फॅक्टरी आहे. तर इथं एकदम डोंगर पट्ट्यामध्ये, डोंगर भागामध्ये ही फॅक्टरी टाकली नवयुवक तरुणांनी. आणि पाठीमागं जर तुम्ही पाहिलं तर या फॅक्टरीमध्ये संपूर्ण महिला काम करतात. आपण खेड्यापाड्यामध्ये जर पाहिलं तर ज्या महिला असतात त्या शेतामध्ये काम करताना तुम्हाला दिसतात. इथं जर तुम्ही पाहिलं, तुम्हाला ज्या महिला आहेत त्या महिला दिवसभर त्यांना वर्षभर पुरेल असं काम या फॅक्टरीमध्ये त्यांना त्यांच्या हाताला जे सर आहेत त्यांनी ते काम दिलं. तर पाहूया या फॅक्टरीमधले कुठलं कामकाज चालतं, काय चालतं, कसं चालतं. आणि एक प्रेरणादायी हा व्हिडिओ आहे मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जाता जाता चॅनल सबस्क्राईब करा. चला पाहूया या फॅक्टरीमध्ये काय चालतं. तर नमस्कार सर.
नमस्कार.
जे प्रेक्षक आपल्याला पाहतात त्यांना तुमचा परिचय द्या.
माझं नाव सात्विक दत्तात्रय आरोटे. आम्ही दिशा युनिफॉर्म या नावाने ही गारमेंट फॅक्टरी चालू केलेली आहे. चितळवेडे गाव, अकोले तालुका, अहिल्यानगर जिल्हा. आम्ही आदिवासी भागातून अतिशय दुर्गम ठिकाण म्हणजे कळसुबाई शिखर आमच्यापासून फक्त एक 15 ते 20 किलोमीटर दूर आहे. अशा या आदिवासी भागातून आम्ही हा इथं व्यवसाय चालू केलेला आहे दिशा युनिफॉर्म या नावाने.
तर सर, प्रत्येक गोष्टी मागे एक इतिहास असतो.
बरोबर.
जी तुम्ही ही फॅक्टरी टाकली, सुरुवातीला तुम्ही म्हणजे कशी संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये आली की आपण हा व्यवसाय सुरू करावा?
हो. बरोबर. माझं शिक्षण इंजिनिअरिंग झालेलं आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग. वडील टेलर काम करायचे, छोटे मोठे शाळेचे कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे. वडील आणि आई दोघे मिळून हे काम करत होते. एकदम छोट्या लेवलवरती, म्हणजे जे पायाने पॅडल मारायचे ह्या मशीनवरती ते दोघ जण काम करायचे.
आम्ही लहानपणापासूनच ह्या गोष्टी पाहत आलो की मशीन कशी चालवायची, वडील कसे काम करायचे, आई कसे काम करायचे.
हा हा
आणि त्यातून नंतर शिक्षण झाल्यानंतर मी जॉबला गेलो.
हा.
जॉबला गेल्यानंतर मी बाहेर बघितलं की जे आपण जसं आपल्याला सांगितलं गेलं होतं की इंजिनिअरिंग झाल्यानंतर हाताखाली आपल्या माणसं काम करतात, आपल्याला कुठेतरी चांगलं काम असतं, पण असं काही तिथं बघायला मिळालं नाही.
हम्म हम्म. हा.
त्यानंतर मग मी थोडा असा विचार केला की जर आपणच आपला स्वतःचा व्यवसाय जर काही चालू केला तर थोडं वावगं ठरणार नाही.
हम्म.
नोकरी सोडून मी ज्यावेळी घरी आलो त्यावेळी अक्षरशः माझी आई माझ्यासोबत बोलत नव्हती.
हा. हा.
सगळ्यांचा हो, जॉब सोडून आल्यानंतर आणि सगळ्या जणांचा हाच रोष होता की एवढं चांगलं शिक्षण झालंय आणि आता घरी काय करणार.
जॉब सोडून आल्याच्या नंतर. हा. हा.
पण मग मी वडिलांसमोर एक संकल्पना मांडली की आपण आपल्याच व्यवसायामध्ये अजून थोडं पुढे काही नवीन करता येईल का.
हम्म. हा हा.
तर त्यावेळी पहिल्यांदा वडिलांचाही या गोष्टीला नकारच आला की हे क्षेत्रामध्ये मी जे काम केले ते तू करू नको किंवा हे काम चांगलं नाही वगैरे.
हा. हा हा. हा, यामध्ये त्रास आहे समजा दिवसभर काम करणं.
हो, त्रास आहे. परंतु बाकीचं म्हणजे समाजामध्ये बघत असताना की हळूहळू नोकऱ्या पण कमी होत आहेत, तर नंतर वडिलांनी हळूहळू मला या गोष्टीला सपोर्ट दिला की आपण तू कर, तुला जसं करायचं तसं.
हम्म. हा. हा.
मार्केटिंग वगैरे करून आम्हाला छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळत गेले.
हो.
पहिल्या वर्षीच म्हणजे साधारणतः 2015-16ला आम्हाला एक ओव्हरऑल वर्षभराचं फक्त एक 18,000 रुपयाचं काम मिळालं होतं.
हम्म हम्म.
आणि त्या 18,000च्या कामामध्ये पण आम्ही खुश होतो की आमचं काहीतरी थोडंफार चालू झालंय म्हणून.
हा.
तर एक मशीन पासून आम्ही एक ही जी हाय स्पीडची मशीन आहे ती आम्ही एक मशीन पहिली विकत घेतली.
हा. हा.
की ज्या वर्षी आम्ही ती मशीन विकत घेतली की त्या वर्षी आम्हाला, त्या दिवशी आम्हाला आमच्या आनंदाला पारावार नव्हता, कारण एवढी चांगली मशीन, आनंदाची गोष्ट होती की एवढी चांगली मशीन आम्ही पहिल्यांदाच बघत होतो.
हा, कारण एक नवीन आनंदाची गोष्ट. हा हा.
एक मशीन, नंतर काम हळूहळू वाढत गेलं, दोन मशीन, आम्ही सगळे घरातलेच माणसं काम करत होतो.
हा.
त्यानंतर आम्ही एकाच दिवशी दोन मशीन घेतल्या आणि आजूबाजूच्या थोड्या महिलांना विचारलं की असं आपल्याला करता येईल का.
हम्म. हा हा.
आम्ही ती सुरुवात केली तर ते कुठेतरी जमत नव्हतं, म्हणजे प्रोडक्शन निघत नव्हतं म्हणा किंवा कुठेतरी चांगलं बनत नव्हतं, म्हणजे जे कटिंग करून दिलंय ते वेगळंच काहीतरी बनत होतं.
हा हा. हा हा, बरोबर आहे. नवीन व्यवसायाची सुरुवात. हा, बरोबर आहे.
तर मग आम्ही सगळेजण नाराज झालो. म्हणजे आमच्या घरच्यांना सगळ्यांना येत होतं, परंतु आम्ही तिघच घरामध्ये, म्हणजे मी, वडील आणि आई, आम्ही तिघच होतो.
हा. हम्म. हा.
तर आम्हाला तिघांना जमत होतं आणि बाकीच्यांना जमत नव्हतं.
हा.
तर आम्ही कुठेतरी नाराज झालो, पण आम्ही जिद्द सोडली नाही.
हा.
आम्ही हळूहळू त्यांना शिकवत गेलो.
हा.
एक महिना 2 महिने लागले.
हा.
त्यानंतर हळूहळू एक लेडीज, अजून लेडीज, आमचं प्रोडक्शन 10चं झालं, 15चं झालं, 20, 25, 100 असं आज तागायत इथं एक एक मशीन वाढत जाऊन आतापर्यंत आमचं प्रोडक्शन 500 वरती आहे आणि आम्ही अजूनही हळूहळू वाढवत आहोत.
हा. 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 हम्म.
ह्या सगळ्या महिला ज्या येतात त्यांना आम्ही नेऊन आणून सोडणे, होम ड्रॉप सर्व्हिस पण देतोय की त्यांना येण्या जाण्यासाठी.
हा. बर.
आता हा दुर्गम भाग असल्यामुळे ट्रान्सपोर्टेशनची दुसरी कोणती सुविधा इथे नाही, मग त्यांना ते होम ड्रॉप सर्व्हिस देणे आणि इथे येऊन सगळा कंपनीसारखं काम, परंतु कंपनीमध्ये हो, त्या स्वरूपामध्ये, पण थोडं फ्री हँड काम आहे की कंपनीमध्ये गेल्यानंतर थोडं बंदिस्त असतंय, मोबाईल वगैरे जमा करणे वगैरे ह्या गोष्टी असतात.
हा, बरोबर आहे. हा. जे कंपनीमध्ये जे काम असतं तशा स्वरूपाचं इथं.
आता तुम्ही जर बघितलं तर आपण इथं टीव्ही पण लावलेला आहे की त्या टीव्ही वरती आपण गाणे वगैरे, मालिका ह्या गोष्टी, मनोरंजन पण इथे होते.
म्हणजे मनोरंजन करत. हा.
आणि अंगावरती काम असतंय की तुम्ही जेवढे पीस बनवाल त्या रेट त्यानुसार ते तुमचा पगार पडतो.
हा हा
यामुळे मग बाकीच्या गोष्टीचा टंगळ मंगळ पण जास्त होत नाही.
हा हा
परंतु काही सणवार म्हणा किंवा काही सांस्कृतिक गोष्टी आहेत की त्या पण आम्ही तेवढ्याच आनंदाने इथे साजऱ्या करतो.
हा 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 हा
कोणाचा बर्थडे असेल तर तो बर्थडे पण आम्ही इथे साजरा करतो.
हा
वर्षातून एक 3-4 दिवस आमची लॉंग रूटला ट्रिप जाते.
हा
ह्या पण गोष्टी त्याच्यामध्ये सामील आहेत.
अरे बापरे.
बचत गटासारख्या नवीन नवीन संकल्पना, म्हणजे बचत गट नवीन संकल्पना नाही, परंतु एकदम चांगल्या पद्धतीने बचत गट आम्ही चालवतोय की त्या बचत गटाच्या माध्यमातून कोणाला 50,000 लाख रुपये अशी जरी गरज निर्माण झाली तरी ती इन्स्टंट त्यांना ती मिळते.
हा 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 हम्म. हा
पगारामधूनच त्यांच्या बचत गटाचे पैसे पण कट केले जातात.
कट केले जातात.
अशा अनेक गोष्टी असतात की त्या गोष्टींमधून सर्व कर्मचारी हे समाधानी आहेत.
हा हा
तसंच आम्ही स्वतः सुद्धा त्यांच्या कामावरती आम्ही पण समाधानी आहोत की असंही काही नाही की त्यांच्या अंगावरती काम असल्यामुळे ते कामावरती घेतात वगैरे, असंही काही नसते.
हम्म. हा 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 हा
क्वालिटी, क्वांटिटी या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही सर्वजण इथे कर्मचारी आणि आम्ही समाधानी आहोत.
हा. बर, तुम्ही सांगितलं सुरुवातीला तुम्ही एक मशीन घेतली आणि ज्यावेळेस ती एक मशीन घेतली त्यावेळेस तुमच्या म्हणजे एक आनंद असा गगनात मावेना, माझी संपूर्ण फॅमिली आनंदामध्ये.
हो, गगनात मावळ.
आणि तुम्ही जी ती मशीन घेतली होती तर ती पहिली सुरुवात तुम्ही कुठं केली होती?
बरोबर.
ह्याच ठिकाणी केली होती का दुसऱ्या ठिकाणी?
नाही, आम्ही ज्या वडिलांची आणि आईची जी पॅडल मारायची मशीन होती तर त्या मशीन घरामध्येच होत्या.
हम्म. हा हा
ही जी फॅक्टरी केली ही तेव्हा नव्हती.
हा हा
मग हळूहळू एक एक मशीन जी वाढत गेली तर ती वाढत गेल्यानंतर घरामध्ये जागा राहिली नाही.
हा हा
तर मग हळूहळू तिथं जागा कमी पडायला लागली.
हा
त्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला की काहीतरी चांगली जागा, एक फॅक्टरी स्वरूपामध्ये जागा तयार झाली पाहिजे, म्हणून आम्ही घराच्याच बाजूला, म्हणजे कामाकडे दुर्लक्ष व्हायला नको किंवा ट्रॅव्हलिंग मध्ये वेळ वाया जायला नको, म्हणून आम्ही घराच्याच बाजूला ही 2000 स्क्वेअर फुटाची फॅक्टरी केलेली आहे.
हा हा बर. हा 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 हम्म.
पण सध्याच्या घडीला आम्हाला ही पण जागा आता कमी पडते.
बर, तर सरासरी तुमच्याकडे जे महिला आहेत तर एका महिलाला किती रोजगार असा समजा एक अंदाजे भेटतो?
इथं ज्या त्या महिलाच्या स्किलनुसार एक 300 रुपयापासून तर 500-600 रुपयापर्यंत दिवसाला रोज पडतो.
हा. म्हणजे जे शेतामध्ये महिला जे खुरपणीचं काम करतात म्हणजे त्या कामापेक्षा बेटर काम आहे मला.
हो, बेटर काम आहे.
बर.
सावलीमध्ये काम आहे, पाण्या पावसाचं निवाऱ्यामध्ये काम आहे आणि तुमच्या वेळेमध्ये काम आहे.
हम्म. हा हा
कारण पीस वाईज काम असल्यामुळे काही महिला 9 वाजल्यापासूनच यायला सुरुवात होते, काही 10 वाजता येतात, काही 5ला जातात, काही 6ला जातात. म्हणजे जसा त्यांचा वेळ ऍडजस्टमेंट आहे त्या पद्धतीने ते काम करतात.
म्हणजे तुमचा असा ठराविक वेळ नाही का?
आमचा ठराविक वेळ नाही, परंतु ठराविक वेळ आमचा 10चा आहे. परंतु कोणाला वाटलं जास्त काम करावं तर ते अगोदर आले तरी चालतं, लेट गेले तरी चालतं.
सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा, आपण टेलरिंग काम म्हणलं तर प्रत्येक खेडेगावामध्ये म्हणा किंवा शहरामध्ये म्हणा आपल्यासारखे पुरुष असतात.
हो.
तुम्ही महिलालाच का प्राधान्य दिलं?
महिलांना प्राधान्य देण्याचं एक विशेष असं की महिला ह्या जिद्दी आणि चिकाटी वृत्तीच्या असतात.
हा हा
त्या कामामध्ये जास्त टंगळमंगळ करत नाहीत. पुरुष माणसं जे आहेत ह्या धंद्यामध्ये कारागीर पुरुष लोक खूप कमी आहेत. म्हणजे जे आहेत त्यांची मानसिकता खूप बिघडलेली आहे. कारण जुना जो काळ होता तो पायाने पॅडल मारायच्या मशिनरी आणि एवढ्या स्मूथ मशीन तेव्हा नव्हत्या. पण आता काळ बदललाय की त्या काळामध्ये इक्विपमेंट या मशिनरी या खूप आधुनिक पद्धतीच्या आलेल्या आहेत, काम सोपं झालेलं आहे. तर लेडीज जे आहे ह्या कामामध्ये टिकून राहतात. तसंच गावच्या ठिकाणी जी गरज आम्ही ओळखली की महिलांना ह्या कामाची खूप गरज आहे, तर त्या महिला आम्ही जास्त प्राधान्य देऊन महिलांना जास्तीत जास्त रोजगार दिलेला आहे. आता आपल्याकडं ज्या डिलिव्हरीसाठी, शाळेला डिलिव्हरीसाठी आपण गाड्या वगैरे ठेवलेल्या आहेत, तर त्यासाठी आपण फक्त जेंट्स ठेवलेले आहेत.
कारण बाहेर प्रवास असतो.
प्रवास बाहेर असतो आणि समजा ट्रॅव्हलिंग रात्रीचं वगैरे पण होतं, म्हणून यासाठी आपण तिथे जेंट्स ठेवलेले आहेत. पण तुम्ही आता बघितल्यानुसार या पूर्ण फॅक्टरीमध्ये टोटल पूर्णपणे लेडीजच आहेत. म्हणजे आमचा हा पण हा उद्देश आहे की आम्हाला जगाला दाखवून द्यायचं आहे की महिला सक्षम आहेत, महिला हे करू शकतात, महिला कोणत्याही ठिकाणी कमी नाहीत. आता तुम्ही बघितलं की जे माझी बायको आहे त्या सर्वपणे हे सगळं हँडल करतात.
म्हणजे इथलं जे कामकाज आहे त्या ताई पाहतात.
हो, ताई बघतात. आणि पूर्णपणे म्हणजे तुम्ही जर दुसरीकडे कुठे जाऊन जर बघितलं तर टेबलवरती जी कटिंग आहे, जे कापड कटिंग आहे ते लेडीज कुठंच करत नाही.
हा, बरोबर आहे.
हो, आमच्याकडे
आपल्या घरगुती ज्या मशनी असतात तेवढ्याच,
ते हा तेवढं म्हणजे कात्रीने जी कटिंग करतात ते. आमच्याकडे राऊंड कटर पण आहे आणि 16 इंची व्हर्टिकल कटर पण आहे. व्हर्टिकल कटर चांगल्या जेंट्स माणसाला पण चालवता येत नाही, परंतु आमच्या इथल्या महिला चालवतात.
बर. आता कसं असतंय, कुठलाही व्यवसाय करत असताना एक कामाचा अनुभव असतो.
हो.
आता तुम्ही सांगितलं जी मशीन चालवते ते थोडी हार्ड असते, तर मग तिथं कसं तुम्ही अनुभवीला प्राधान्य दिलं का तुमच्या गावातल्याच महिला तुम्ही, म्हणजे कसं नेमकं?
हो. आमच्याकडे नवीन जॉईन झालेली जी महिला आहे तिला आम्ही शिकवत बसत नाही.
हा हा
ह्या वातावरणामध्ये ती महिला तिसऱ्या ते चौथ्या दिवशी ऑटोमॅटिक शिकून जाते.
शिकून जाते.
मग त्या महिलेने समजा 2 किंवा 3 शर्ट बनवले, पॅन्ट बनवले, तर त्यांना तो त्यांचा जो काय रोज पडलेला आहे तो पडायला सुरुवात होते.
हा बरं, आपण आता महत्वाच्या विषयाकडे येऊ. आपल्या फॅक्टरीमध्ये सगळ्यात महत्वाचं, प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो की आपल्याला काहीतरी नाविन्यपूर्ण गोष्ट पाहिजे असते. आता बऱ्याच ठिकाणी अशा फॅक्टरी उभा राहिलेल्या सध्या, मग तुमच्याकडेच का ड्रेस घ्यावा बाबा शाळेने, तुमच्याकडेच का ड्रेस घ्यावा?
आम्ही फक्त युनिफॉर्म मध्येच सध्या काम करतो. वर्षभर आम्ही फक्त युनिफॉर्मच बनवतोय. तर आमचा तालुका जो आहे तो आदिवासी तालुका आहे. ज्यावेळी आम्ही मार्केटिंग करायला शाळेवरती फिरत होतो तर त्यावेळी असं लक्षात आलं की हे जे ड्रेस येतात ते कुठून तरी कुठेतरी हब आहे की तिथून ते बनतात आणि येतात. म्हणजे ही जी फॅक्टरी तुम्ही बघताय अकोले तालुक्यामध्ये आहे, तर ही एकमेव आमची फॅक्टरी आहे की ते तालुक्यामध्ये आहे, दुसरी फॅक्टरी नाही.
म्हणजे अकोले तालुक्यामध्ये दुसरी फॅक्टरी. बर.
तर हे कुठून तरी व्यापारी दुसरीकडून विकत आणायचे आणि ते डिस्ट्रीब्युट करायचे, म्हणजे तिथं पर्याय नव्हता. मग आम्ही काय केलं, हो जसं आहे तसं ऍडजस्टमेंट.
म्हणजे जसं आहे तसं ऍडजस्टमेंट.
आम्ही काय केलं की त्याचा थोडा सर्वे केला. सर्वे केल्यावरती असं लक्षात आलं की मुलींना ज्या फ्रॉकला पाठीमागून चेन टाकलेली असायची तर ती फेल झाली की ते ओपन व्हायचं आणि प्रत्येक गावामध्ये टेलर नसतात, त्याच्यामुळे मग त्यांचा खूप प्रॉब्लेम व्हायचा, मग ते गैरसोय व्हायची.
हा हा हा. हा. हा.
आणि इथे आदिवासी पालक खूप गरीब परिस्थिती वगैरे असल्यामुळे ह्या गोष्टींना त्यांना प्रॉब्लेम फेस करायला लागायचा.
हा. हा.
शासनाकडून ऑलरेडी पैसे खूप कमी येतात, एका ड्रेससाठी 300 रुपये येतात.
हा.
या 300 रुपयाच्या बजेटमध्ये आम्ही काय नवीन करता येईल हा याचा विचार केला.
हा.
आम्ही पहिली गोष्ट चेनच टाकली नाही.
हा.
चेन टाकली नाही म्हणजे फेल होणार नाही.
हा.
आणि बटन, सुई आणि धागा जो असतो तर सुई आणि धागा हा प्रत्येकाच्या घरी असतो.
हा, बरोबर.
मग बटन जर तुटलं तर बटन लावता येईल. आम्ही ही नवीन प्रकारामध्ये फ्रॉक डिझाईन केली की उभ्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीची फ्रॉक तुम्हाला कुठेच दिसणार नाही.
हा. बर.
कारण ही जी फ्रॉक घातल्यानंतर असं वाटतं की शर्ट आतमध्ये इन झालेला आहे, पण आम्ही ही अटॅच बनवलेली आहे.
हा. हा.
म्हणजे ही डिझाईन दुसरे करू शकतात पण बजेटमध्ये बसत नाहीत म्हणून ते पुढे देत नाहीत. तर आम्ही या प्रकारामध्ये अशा आणि अशा वेगवेगळे जे पॅटर्न आहेत ते आम्ही असे वेगवेगळे भरपूर पॅटर्न काढले की जे जी कॉम्पिटिशन चाललेली आहे की इंग्लिश मिडियम सारखं दिसावं म्हणून, तर आम्ही या इंग्लिश मिडियम सारखे दिसणारे असे असंख्य पॅटर्न आम्ही काढले आणि ते शाळेंना डिस्ट्रीब्युट केले की आम्ही मार्केटिंगला गेल्यानंतर शाळेंना ते भावले आणि आमच्याकडूनच ड्रेस पाहिजे यासाठी आमच्या ऑर्डर ज्या आहेत त्या अधिक फुल व्हायला लागल्या आणि आम्हाला म्हणजे जे आमचं प्रोडक्शन आहे त्या अजून आम्हाला प्रोडक्शन वाढवण्याची गरज तयार व्हायला लागली.
हा. हा. बर. सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला पहिली ऑर्डर कुठे भेटली?
आम्हाला जी पहिली ऑर्डर मिळाली आमच्या तालुक्यामध्येच मिळाली.
हा.
म्हणजे तसं तर पाहायला गेलं की पहिल्यांदा विश्वास ठेवणारे जे लोक आहेत त्यांचे आम्ही आभार मानतो की एक आमच्या गावामध्ये, आमच्या तालुक्यामध्येच एक पाडाळण्यासारखी शाळा आहे, त्या शाळेने आमच्यावरती विश्वास ठेवला की अविरतपणे आम्ही त्यांना आता 14 वर्षापासून ड्रेस देतो.
हा. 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 हा.
म्हणजे आमच्या फॅक्टरीला 10 वर्ष झाले, परंतु वडील ज्यावेळी काम करत होते की त्यांनी वडिलांवरती विश्वास ठेवला आणि त्यांनी काम दुसरीकडे कुठेही न देता आतापर्यंत आम्ही 14 वर्ष आहे की त्यांना आम्ही गणवेश देतोय.
हा. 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 हा.
तर त्या गावापासून सुरुवात झाली, आजूबाजूला आमची क्वालिटी आवडली, मग तिथे शाळा जोडत गेल्या आणि आता आम्हाला होऊन ऑर्डर येतात, मार्केटिंगची गरज राहिलेली नाही.
हा. हा. हा.
आता तुमचं जे व्याप्ती आहे, व्याप्ती वाढत चाललेली आहे. अजून जर तुम्हाला भविष्यामध्ये महाराष्ट्रामधून जर ऑर्डर आल्या तर तुम्ही सगळ्यांना पुरवठा करू शकता का?
आम्ही पुरवठा करण्यासाठी आम्हाला इथे गावामध्येच याच्यापेक्षा अजून मोठी फॅक्टरी करून अजून थोडी सुविधा देऊन लेडीज, म्हणजे आमचा पहिल्यापासून मानस हाच आहे की महिला सक्षमीकरण, त्यामुळे आम्ही फक्त लेडीजलाच काम देण्याच्या विचारात आहोत, प्राधान्य लेडीजलाच आहे.
जास्त प्राधान्य लेडीज.
तर आम्ही अजून जास्तीत जास्त महिला आम्ही या अनुषंगाने आम्ही इथं भरती करून जास्तीत जास्त प्रोडक्शन वाढवण्यासाठी प्रयत्न करून आम्हाला ऑर्डर कुठूनही जरी आल्या तरी आम्ही त्यांना ते देण्यासाठी कॅपेबल राहू. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला असं सांगायचं आहे की बारामती सारख्या ठिकाणी सुप्रियाताई सुळेंनी क्लस्टर केले की तिथं त्या क्लस्टरमध्ये महिला काम करतात, तिथे पण महिलाच काम करतात, जेंट्स पण काम करतात, पण महिलांची संख्या जास्त आहे. तर तसं क्लस्टर जर आमच्या या ठिकाणी जर झालं तर आम्हाला ते अजूनच सोपं होईल की हा व्यवसाय अजून पुढे नेण्यासाठी. नाबार्ड सारख्या संस्था आहेत, त्यांनी पण ह्या गोष्टींसाठी अजूनच थोडी प्रयत्न त्यांचे चालू आहेत, त्यांना तो निधी आलेला आहे. आम्ही पण त्यांच्या संपर्कामध्ये आहोत की आम्हाला पण तशी काही योजना द्या, परंतु कुठेतरी अधिकारी वर्गाची थोडी मानसिकता तुम्हाला माहिती आहे की जिथं खरं आहे तिथं देण्यासाठी त्यांची थोडी माघार असते, परंतु आमच्या कॉन्टॅक्टमध्ये चांगले अधिकारी पण आहेत, तर आम्ही तो पण प्रयत्नात आहोत की आम्ही जास्तीत जास्त म्हणजे आम्ही पहिल्या टप्प्यामध्येच इथं जवळजवळ 200 महिलांना रोजगार देण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत.
तर पाहू शकता की इथं महिलाला जास्त प्राधान्य दिलेलं आहे आणि पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर संपूर्ण या फॅक्टरीमध्ये महिलाच काम करताना दिसत आहेत. त्यांचं जे कामकाज आहे तर ते कामकाजाला कुठलाही वेळेचं बंधन वगैरे काही नाहीये. जसं आपल्या शेतामध्ये बंधन असतं की तुम्ही एवढ्याच वेळेमध्ये यायला पाहिजे, एवढंच काम केलं पाहिजे, तसं काही नाहीये. इथं आपापलं काम वाटून दिलेलं आहे, आपापलं काम महिला करतात आणि महिलाच्या हाताला एक चांगलं काम भेटलेलं आहे. आपण पाहतो खेडेगावामध्ये, प्रत्येक खेडेगावामध्ये जर आपण एंट्री केली तर शेतामध्ये काम करताना आपल्याला महिला दिसतात. जर शेतामध्ये जर काम जर नसेल तर महिला घरी बसते. तर खेड्यामध्ये एवढ्या मोठ्या महिलांना एक सोबत काम भेटणं म्हणजे ही आश्चर्याची गोष्ट आहे. की आपल्या या फॅक्टरीमध्ये जे कामकाज चालतं संपूर्ण महिला आहेत, तर तुमच्याकडे कुठलं कामकाज असतं, कसं असतं, इथं कसं नियोजन चालतं?
शाळेवरती गेल्यानंतर हे माप वगैरे घेऊन येतात किंवा मग शाळेचा पट माझ्याकडे देतात, त्यानुसार मग मी कटिंगचं काम बघते. कटिंग करून द्यायची, ती कटिंग केलेली कटिंग कोणत्या महिलांना शिवायला द्यायची, मग शिवलेले कपडे काजे बटन करून ते पॅकिंग वगैरे करायचे, इस्त्री वगैरे करून घ्यायचं, हे सगळं काम माझ्याकडे असतं.
सगळं कामकाज इथं आलं, जे दिवसभराचं कामकाज असतं ते तुम्ही पाहता.
हो.
तुमच्या सोबतीला अजून इथं कोण असतं?
मम्मी असतात, माझ्या सासूबाई.
बर, तर ते काय काम करतात?
ते आपण मार्किंग वगैरे करतात, कधी काही मदत लागली तर मग त्यांना बोलवतो, कॉलर वगैरे कट करणं.
तर इथं एक आजीबाई पण दिसतात पाठीमागं, संपूर्ण ज्या महिला आहेत. तर कसं असतंय, प्रत्येक कामामध्ये एक कॅटेगरी असते काम करण्याची. तर तुमच्या फॅक्टरीमध्ये आता ज्या आजी दिसतात, काही ठिकाणी आजीला असं काम नसतंय, घरामध्येच काम असतंय की आपले नातवंड सांभाळणं आहे. तर आजीबाईकडे काय काम असतात?
आजीबाईकडे बटन वगैरे घालणं, घड्या वगैरे करणं, इस्त्री वगैरे केलेल्या कपड्यांच्या घड्या करणं.
तर एकमेवच आजी आहेत का इथं? बर. आणि तुम्ही ह्या ज्या मशिनरी आता इथं दिसतात, तर ह्या म्हणजे बंद अवस्थेमध्ये आहेत.
हो.
तर ह्या का बंद आहेत नेमकं? ह्याचं काय, ह्याच्यावर काय कामकाज चालतं?
याच्यावरती समजा एखाद्या अर्धी मशीनला काही प्रॉब्लेम आला तर त्यावेळेस ती मशीन तिथं घेऊन त्या महिलेला उपलब्ध करून द्यायची मशीन. तिचं काम थांबलं नाही पाहिजे.
महिला आहेत त्यांच्यासाठी तुम्ही प्रेरणादायी आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
माझं शिक्षण MCom झालेलं आहे. लग्नानंतर मलाही असं वाटलं होतं जॉब करावं. एक दोन ठिकाणी मी इंटरव्ह्यू साठी गेले, पण दोन कॅन्डिडेटसाठी जर 100 मुलं इंटरव्ह्यूला आले आणि त्यातून जर दोन्ही जरी सिलेक्शन होणार आहे आणि तिथं माझं नाही झालं, तेव्हा मी हे लक्षात घेतलं की आपणच ही जर इतर महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला तर ते आपल्या याच्यासाठी फायद्याचं राहील आणि महिलांनाही रोजगार उपलब्ध होईल.
तर ताई, आम्हाला सांगा की जे आपल्याला आता सध्या महिला पाहतात, त्या महिलांसाठी तुम्ही काय सांगू शकता?
मी इतर महिलांना सांगू शकते की घरी न राहता आणि घरी जरी बसला तरी आपला घरी मशीन असेल तर तुम्ही शिलाई कामाला सुरुवात करा. आजूबाजूच्या बायकांना तुमच्या समूहात कामाला घ्या, त्यांना एक संधी उपलब्ध करून द्या. तुमच्या गावात जो व्यवसाय असेल, पापड उद्योग असेल किंवा अजून काही जे व्यवसाय असतील तर ते व्यवसाय करा.
तर तुम्ही पाहितलं या व्हिडिओच्या माध्यमातून ही जी फॅक्टरी आहे या फॅक्टरीमध्ये सर्व महिला कामकाज करतात आणि इथं जर पाहितलं तुम्ही तर ह्या महिलाचं जे म्हणजे त्यांच्यावर जे वाच आहे ते पण महिलाच करतात. तर तुम्ही असा व्यवसाय करू शकता. ताईंनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या खेडेगावामध्ये प्रत्येक गोष्टीला स्कोप असतो. तुमच्या गावामध्ये काय चालतं, आपल्या गावामध्ये काही ठिकाणी पापड उद्योग असतात, काही ठिकाणी शिलाई मशीनचे काम असतात. प्रत्येक महिलांनी अशी ओळखलं पाहिजे की आपल्या गावामध्ये कुठला व्यवसाय चालतो, कसा चालतो, तो व्यवसाय तुम्ही उभारू शकता. हा एक म्हणजे उमेद जागवणारा हा व्हिडिओ होता मित्रांनो. त्यासाठी आपण एवढ्या दुर्गम भागामध्ये हा व्हिडिओ घेण्यासाठी आलो होतो. तुम्ही जर पाहितलं तर संपूर्ण इथं जर तुम्ही संपूर्ण फॅक्टरीमध्ये पाहितलं, महिला तुम्हाला काम करताना दिसतात, एकही पुरुष इथं नाही. फक्त जे फॅक्टरीचे मालक आहेत ते जे मटेरियल लागतं ते मटेरियल इथं पोहोच करतात आणि दिवसभर इथं महिला काम करतात. कुठलाही त्यांच्या तुम्हाला चेहऱ्यावर ताणतणाव दिसत नाही. इथं जर पाहितलं अजून एक युनिक गोष्ट आहे, समोर टीव्ही लावलेली दिसतीये. मनोरंजन करत ते काम करत असतात आणि पूर्ण ज्या खेडेगावामध्ये काही महिला असतात काम करत असताना शेतामध्ये म्हणजे आपण जे पाहतो की शेतीमध्ये काम करत असताना एक त्रासदायक काम आहे. प्रत्येक महिलांनी ते काम करत असताना त्यांना असा त्रास वाटतो की शेतीमध्ये खुरपणी करणं म्हणा किंवा जे शेतीमधले काम असतात ते त्रासदायक असतात. त्यासाठी प्रत्येक महिलांनी असे नवनवीन व्यवसाय शोधायला पाहिजेत आणि असं काहीतरी जगापेक्षा वेगळं करायला पाहिजे. तर मित्रांनो, या खेडेगावामध्ये, दुर्गम भागामध्ये हा व्यवसाय चालू शकतो, तर तुमच्या भागामध्ये हा व्यवसाय का चालू शकत नाही? जे आपले सात्विक सर आहेत आणि गीता मॅडम आहेत, यांचा व्यवसाय तुम्हाला कसा वाटला? जगापेक्षा आहे का नाही हा व्यवसाय वेगळा? तर तुम्ही पण हा व्यवसाय करू शकता. तर कुणाला हा व्यवसाय करायचा असेल किंवा या व्यवसाय संबंधी काही माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सात्विक सरांचा नंबर दिलेला आहे, त्यांना तुम्ही सविस्तर माहिती विचारू शकता. तर मित्रांनो, आहे का नाही हा जगापेक्षा वेगळा व्यवसाय? तर कमेंट करा, लाईक करा आणि जाता जाता चॅनल सबस्क्राईब.